सर, बाळासाहेबांच्या सभेच्या संदर्भाने मतदारांना काय आव्हान आहे?
दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी तीन वाजता इंदिरा चौक येथे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची विराट अशी सभा आयोजित करण्यात आली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना जाहीर आवाहन आहे की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या या जाहीर सभेला प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं, ही आपल्याला सर्वांना माझी पक्षाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
हे आहे डी टी न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.